hingoli Shiv Sena जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संतोष बांगर साहेब यांचा कट्टर समर्थक असलेला औंढा नागनाथ येथील श्री लल्लादेव हा औंढा ते अयोध्या हा प्रवास सायकलने करत प्रभू श्री रामांचे दर्शन घेणार आहे. आज हिंगोलीतील ओम कयाधू अमृतधारा महादेव मंदिर येथे महादेवाचा अभिषेक करून आमदार संतोष बांगर साहेब यांनी श्री लल्ला उर्फ प्रथमेश देव यास शुभेच्छा देऊन अयोध्या वारीत सायकलने रवाना केले. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामचंद्र की जय, बोल बजरंगबली की जय, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.